नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फास्ट एक्झाम ट्रॅकर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडीवरील क्वेश्चन घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या कितव्या वर्षाचा स्वातंत्र्य दिन साजरा झाला? तर याचं उत्तर आहे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. तर पुढील प्रश्न, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण कुणी केले? तर याचं उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न, त्या दिवशी कोणते विशेष सैनिकी अभियान गौरवले गेले? तर याचं उत्तर आहे ऑपरेशन सिंदूर. तर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? तर याचं उत्तर आहे नवा भारत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत ही थीम होती. तर पुढील प्रश्न, पंतप्रधानांनी कोणत्या रोजगार योजनेची घोषणा केली? तर याचं उत्तर आहे पंत प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना यांची त्यांनी घोषणा केली. तर पुढील प्रश्न आहे, कोणती नवीन संरक्षण प्रकल्पाची घोषणा झाली? तर याचं उत्तर आहे सुदर्शन चक्र मिशन. तर पुढील प्रश्न, मोदींनी भाषणात कोणत्या आत्मनिर्भरतेवर भर दिला? तर याचं उत्तर आहे आर्थिक व संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरता. तर पुढील प्रश्न आहे, भाषणात दोन हजार सत्तावीसपर्यंतचे उद्दिष्टे काय ठेवले? तर याचं उत्तर आहे भारताला विकसित देश बनवणे. तर पुढील प्रश्न, नशामुक्त भारत अभियान दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाले? तर याचं उत्तर आहे पाच वर्ष पूर्ण झाली. तर पुढील प्रश्न, स्वातंत्र्य दिनानिमित्त किती वीरता पुरस्कार जाहीर झाले? तर याचं उत्तर आहे वी एकशे सत्तावीस वीरता पुरस्कार जाहीर झाले. पुढील प्रश्न, मिशन सुदर्शन चक्राचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे सा सामरिक, नागरिक व आर्थिक महत्त्वाच्या स्थळांची बहुस्तरीय सुरक्षितता हा उद्देश आहे. पुढील प्रश्न, पंतप्रधानांनी आपल्या भाषणात कोणत्या लष्करी ऑपरेशनच्या वीरांना गौरविले? तर याचं उत्तर आहे ऑपरेशन सिंदूर. पुढील प्रश्न, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागालँडचे राज्यपाल कोणाचे निधन झाले? तर याचं उत्तर आहे ला गणेशन. पुढील प्रश्न, प पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील कोणत्या जिल्ह्यात ढगफुटी झाली? तर याचं उत्तर आहे किश्तवाड. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या वेळी कोणत्या मोठ्या I T कंपनीने डूडल स्वीकारले? तर याचं उत्तर आहे गुगल.